मेथीचे पराठे कडवट लागू नये म्हणून तसेच एकदम सॉफ्ट तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे कसे बनवायचे हे पूर्ण सांगितलेले आहे, ट्रिक्स आहेत, तर video पूर्ण नक्की बघा. जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मेथीचे पराठे कसे बनवायचे ते पाहूयात. मेथीचे पराठे बनवण्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे. लक्षात घ्या, आपण ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने अर्धा वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. याच वाटीने आपल्याला सगळं मेजरमेंट करायचं आहे. गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकून झाल्यानंतर इथे मी खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने 1.5 चमचा जिरी पावडर घ्यायची, त्यामध्येच 1 चमचा भरून धने पावडर घ्या, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. हळदीमुळे मेथी पराठ्यांचा कलर खूप सुरेख येतो आणि खायला सुद्धा ते तितकेच टेस्टी लागतात. इथे तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे. इथे मी 1.5 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, कारण तिखटाचं प्रमाण खायला जास्त आवडतं आम्हाला, म्हणून मी ते थोडंसं जास्त वापरलेलं आहे. तुम्ही ते कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे 1 चमचा ओवा अशा पद्धतीने आपल्याला चोळून टाकायचा आहे, त्यामुळे याचा जो फ्लेवर आहे या पिठामध्ये उतरतो. आणि इथे मी फ्रेश दही घेतलेलं आहे. आता त्याच वाटीने मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. या दह्यामुळं हे जे मेथीचे पराठे आहेत ते खायला एकदम मस्त टेस्टी लागतात, त्याचबरोबर एकदम सॉफ्ट होतात. दही टाकून झाल्यानंतर यामध्येच 1 चमचा तेल, जो आपला पळी असते तेलामध्ये, त्या पळीने 1 पळी मी तेल टाकलेलं आहे. त्यामुळे जे पराठे आहेत ते एकदम खुसखुशीत होतात, सॉफ्ट होतात. आणि यामध्ये चवीप्रमाणे मीठ, इथे मी कलौंजी आहे ती वापरलेली आहे. अर्धा चमचा कलौंजी, जे आपण समोस्यामध्ये जे पिठामध्ये टाकतो ती कलौंजी यामध्ये मी टाकलेली आहे. याचा सुद्धा फ्लेवर खूप मस्त लागतो. त्याचबरोबर पाव चमचा काळं मीठ हे टाकलेलं आहे. आणि हे सगळे इन्ग्रेडियंट टाकून घेतल्यानंतर इथे मी ज्या वाटीने आपण पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने 1 वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी आहे ती टाकलेली आहे. मेथी आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, कारण मेथीमध्ये माती असते, त्यामुळं आपल्याला ही 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि जी मेथी आहे ती एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. आणि हे जे पीठ आहे ते मळताना आपल्याला थोडं थोडंसं पाणी टाकून, तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने पाणी टाकून हे जे पीठ आहे ते मळायचं आहे. त्यामुळे कसं होतं, पीठ पातळ होत नाही किंवा जास्त घट्टसुद्धा होत नाही. जसं आपल्याला आवश्यक वाटेल त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं.
आणि हे पीठ तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने मळून घ्यायचं. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर 1 चमचाभर तेल टाकायचं आणि चांगलं पूर्ण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा चांगलं हे तेल लावून मळून घ्यायचं. त्यामुळे कसं मेथीचे जे पराठे आहेत ते एकदम सॉफ्ट होतात. आणि अशा पद्धतीनं आपल्याला हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे, ना जास्त पातळ ना जास्त घट्ट. आणि हे जे पीठ आहे ते एक 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवून द्या. त्यामुळं हे जे पीठ आहे ते एकदम सॉफ्ट होतं. आणि पुन्हा एकदा हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकताय मस्त असं एकदम सॉफ्ट झालेले आहेत. मी एकदमच याचे बॉल करून ठेवले आणि त्यावर थोडंसं 1 चमचा तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपल्याला मेथीचे पराठे लाटताना पटपट पराठे लाटले जातात आणि पराठे सॉफ्ट होतात. ही एक ट्रिक आहे. हे पराठे लाटत असताना तुम्हाला दोन्ही साईडनी लाटायचे आहेत, त्यामुळे कसं होतं पराठे एकदम सॉफ्ट होतात, फुगतात आणि दोन्हीची जी लेअर आहे ती दोन्ही इक्वल होते, ना जास्त पातळ ना जास्त थिक. तर तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही याला शेप देऊ शकता किंवा थिकनेससुद्धा तुम्ही ठेवू शकताय. तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी एवढे लाटून घेतलेले आहेत आणि याची थिकनेससुद्धा तुम्ही पाहू शकता इतकी ठेवलेली आहे. अशाच पद्धतीचे मेथीचे पराठे खायला खूप मस्त लागतात. आणि यावरच मी तीळ टाकलेला आहे, याचा फ्लेवर तिळाचा सुद्धा या पराठ्यांमध्ये खूप छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि तवा चांगला गरम झाल्यानंतर आपल्याला हे पराठे दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही तेल किंवा तूप कशाचाही वापर करू शकताय. इथे बटर लावलं तरी चालेल. हे पराठे लाटत असताना आपल्याला दोन्हीकडे पटपट लाटून घ्यायचं आणि इकडे भाजेपर्यंत दुसरा पराठासुद्धा आपला लाटून होतो. आणि गॅसची जी फ्लेम आहे ती तुम्हाला मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि हे पटपट भाजले जातात. तुम्ही या पराठ्यांना दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकताय. इथे गोड दह्याच्या सोबतसुद्धा याचा फ्लेवर मस्त लागतो. तुम्ही जेव्हा मुलांना नाश्त्यासाठी किंवा टिफिनमध्ये सुद्धा हे देऊ शकताय. तुम्ही हे जे पीठ आहे रात्रीसुद्धा मळून ठेवू शकताय आणि सकाळी पटकन मुलांच्या डब्यामध्ये किंवा मुलांना ब्रेकफास्टमध्ये करून देऊ शकताय. आणि मस्त असे आपले मेथीचे पराठे पटकन थंडीमध्ये गरमागरम असे पौष्टिक पराठे झालेले आहेत.
तुम्ही पाहू शकताय किती मस्त असे झालेले आहेत. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही step by step recipe follow केली तर नक्की तुमचेसुद्धा पराठे एकदम सॉफ्ट आणि एकदम खायला टेस्टी होतात. तुम्ही अशा पद्धतीनं नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही जी रेसिपी आहे ती तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारांसोबत नक्की शेअर करा. तर ही जी पराठे आहेत तुम्ही गोड दही किंवा आंबट दही, लोणचं कशासोबत सुद्धा खाऊ शकताय, खायला एकदम अप्रतिम लागतात. आणि मी इथे गोड दहीसोबत हे जे पराठे आहेत ते मला खायला खूप आवडतात, तर मी ते गोड दह्यासोबत खाल्लेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.